आपल्याला
हो, प्रॉब्लेम तर काय नाही, पण आमचा एकच प्रॉब्लेम आहे आता.
काय?
तो आमचा हत्ती घेऊन गेले तुमचे साहेब.
अच्छा, बाकी काही सर्व्हिसमध्ये इश्यू नाही आहे तुम्हाला?
सर्व्हिसमध्ये काय इश्यू नाही, पण आमचा हत्ती घेऊन गेले ना तुम्ही, म्हणून आम्हाला पोर्ट करायचं आहे.
अच्छा, पण सर मला असं म्हणायचं आहे, मी मान्य करते की तुम्हाला तुमच्या भावना दुखावल्या गेल्या आहे सर, पण कसं आहे बघा, कोर्टाच्या आदेशानुसार वंतारा इथे पाठवण्यात आलं होतं, बरोबर? चांगली काळजी घेण्यासाठीच पुनर्वसन केलं.
पण मला माहीत नाही, आमचा हत्ती परत द्या, मग आम्ही Jioमध्ये परत ठेवतो.
सर तुम्ही कालचा न्यूज बघितला असेल ना?
ते अजून आम्हाला माहीत, जोपर्यंत आमचा हत्ती आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही पोर्ट करून टाकणार. लवकरात लवकर आमचा हत्ती द्या आम्हाला, माधुरी द्या आमची, आम्ही बघू काय ते.
पण आता काल काल रात्रीचाच न्यूज आहे ना सर, अपडेट येत आहे ना, तर मग एकदा थोडं तुम्हाला वेळ द्यायला काही हरकत नाही ना सर?
ते अपडेट न्यूज आहे, पण आता तो जोपर्यंत आमच्या गावात पोचत नाही तोपर्यंत आम्ही नाही करणार. तोपर्यंत आम्ही आमचा एअरटेल घेतो आता. एअरटेलच्या एअरटेलच्या लोगोवर लोगोवरती पण आमचा हत्ती आहेत.
सर एकदा एकदा पोर्ट केलं ना सर,
काय बोलता?
एकदा पोर्ट केलं ना नाईन्टी डेजचा लॉकिंग पिरियड असतो, म्हणून एकदा तुम्ही होल्डवर ठेवायला काय हरकत आहे ना सर?
हां, चालेल ना मग नाईंटी डेज आम्ही आमच्या एअरटेलवरच्या आम्ही एअरटेल वापरू ना नाईंटी डेज.
हं?
आम्ही एअरटेल वापरू नाईंटी डेज.
पण सर मला असं म्हणायचं आहे की होल्डवर ठेवायला काय हरकत आहे ना मग? तुम्ही वेळ दिलेलाच आहे तर अजून वेळ द्यायला काय हं?
पण आमचा हत्ती तुम्ही का घेऊन गेले मग?
तर बघून तर घ्या.
आमचा हत्ती तुम्ही का घेऊन गेले तुमचे अंबानी साहेब?
पण एकदा आता बघून तर घ्या सर, काय निर्णय येतो मग डिसिजन घ्या ना सर.
काय बोलता? काय काय
हां
काय बोलता?
तर मी म्हटलं आता काय निर्णय घेते एकदा बघून घ्या, त्यानंतर डिसिजन घ्या ना सर.
आता एवढे दिवस आमचा हत्ती आमच्यासोबत नाही ना, आता किती दिवस झाले सांगा, आमचा हत्ती तुम्ही घेऊन गेले. मग त्याच्यानंतर आता आम्ही काय करणार? नव्वद दिवस आम्ही तसंच ठेवणार. चालेल आम्हाला नव्वद दिवस एअरटेल वापरलं तर काय आम्हाला फरक नाही पडत. आणि आम्हाला जर चांगलं वाटलं एअरटेल तर आम्ही पुढे पण वापरणार, कारण आता तेच वापरणार आम्ही, कारण त्याच्या लोगोवरती आमच्या हत्ती आहे, माहिती आहे तुम्हाला?
हो माहिती आहे सर,
हां, मग काय कधीपर्यंत देताय काय विचारा सर अंबानी साहेबांना.
त्यासाठीच म्हणत आहे मी की वेळ देऊन बघा सर, त्यानंतर डिसिजन घ्या, कारण आता एवढ्या वर्षापासून आहे तर मी समजू शकते.
हां, मग आता एवढ्या वर्षांनी डायरेक्ट अचानक आले आणि घेऊन गेले, कसं वाटतं तुम्हाला?
त्यामुळे काय पण सर डॉक्टरांनी पण मागणी केली होती म्हणून ना.
आपल्या घरातलं कोणाला घेऊन गेले तर कसं वाटतं? हां, मग ते त्यांना आता काय काय बोलायचं त्यांना? आता असं काय आपण आपल्या घरातल्या वस्तू दुसऱ्यांना देऊ शकत नाही ना.
हं.
आपल्या घरातल्या आपण आपल्या भावाबिवाला दुसऱ्याकडे जाऊन सोडून येऊ शकत नाही ना.
बरोबर का नाही?
हं. हो, ते तुमचं बरोबर आहे का?
मग
आता एवढ्या वर्षापासून तिथे आणि मग आता तिकडे गेले, बरोबर आहे.
मग तसंच आम्ही पण आता एवढे वर्ष Jio वापरतो, तर याच्या पुढे आम्ही दुसरं वापरू शकतो ना?
हं. ते तर आहे सर.
चालेल, बघा काय ते. आता ठेवतो मी फोन, बघा काय ते आणि सांगत नाही तर आम्ही तोपर्यंत करतोय पोर्ट.
हो हो.
आमच्या गावात काय सगळे आलेलेच आहेत एअरटेलवाले, त्यामुळे आम्ही पोर्ट करतोय.
पण सर, एकदा मला म्हणायचं की एकदा थोडा वेळ देऊन बघा, त्यानंतर डिसिजन घ्या.
जसं आमचं जसं आमचा हत्ती आम्हाला परत भेटेल तेव्हा आम्ही बघू, आवडलं तर बघू.
पण सर मला
जेवढा वेळ लावणार तेवढे दिवस आम्ही पण वेळ लावणार. आणि नव्वद दिवस तर नव्वद नव्वद काय कायमचं वापरणार आम्ही. आमचा हत्ती आम्हाला द्या आणि मग पुढचं पुढे बघूया.
त्यासाठीच तर म्हणत आहे, एकदा वाट बघा, त्यानंतर डिसिजन घ्यायचा.
जेव जे जोपर्यंत तुम्ही आमच्या हत्तीला आमच्यापासून लांब ठेवणार ना, तसंच आम्ही तुम्हाला पण सर्व्हिस तुमची तेवढी वापरणारच नाही. चला ठीक आहे, ठेवा आता. द्यायचं तर जाऊ दे, नाही तर बघूया नंतर. चला, बाय बाय.
मला सांगायचं होतं, तुमचा रिचार्ज आहे तर यात नुकसान पण तुमचं होतं.